सर्वांना नमस्कार. कोड टू एनहान्स लर्निंग या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. माझे नाव रवींद्रनाथ शिरवत आहे आणि या ट्युटोरियलमध्ये तुमचं स्वागत करताना मला खूप आनंद होत आहे. आज आपण एक रंजक आणि उपयुक्त प्रकल्प तयार करणार आहोत. हा प्रकल्प मी कोड टू एनहान्स लर्निंग या प्रकल्पाचा एक भाग म्हणून तयार करत आहे, ज्याचा उद्देश नाविन्याला प्रेरणा देणे आणि साध्या पण प्रभावी तंत्रज्ञान प्रकल्पाद्वारे शिक्षण अधिक परिणामकारक बनवणे हा आहे. तुम्ही तुम्ही नवीन शिकण्यास इच्छुक असाल किंवा तंत्रज्ञान प्रेमी असाल, हा प्रकल्प तुम्हाला टप्प्याटप्प्याने स्वतःचा प्रकल्प तयार करायला मार्गदर्शन करेल. चला तर मग एक गेम तयार करूया. मागील धड्यात आपण ए किंवा ॲन धड्यासाठी शिकण्याची पद्धत सोपे करण्यासाठी एक ॲप्लिकेशन तयार केले होते. या धड्यामध्ये आपण स्क्रॅचमध्ये वेगवेगळ्या गेम घटकाचा वापर करून एक गेम तयार करणार आहे. तर चला बघूया या गेम बनवायच्या प्रकल्पाचा उद्देश काय आहे. विविध संशोधनामधून असे आढळून आले आहे की मर्यादित प्रमाणात खेळले गेलेले व्हिडिओ गेम्स मेंदूची कार्यक्षमता, समस्या सोडवण्याची क्षमता आणि डोळे व हातातील समन्वय यासारख्या बाबींमध्ये सकारात्मक प्रभाव पाडतात. दुसरे म्हणजे की दोन हजार अठरा साली आठशे नव्वद दशलक्ष डॉलरच्या उलाढालीसह भारतातील व्हिडिओ गेम उद्योग अजूनही चीन आणि दक्षिण कोरियासह इतर आशियाई तुलनेत विकसित झालेला नाही, असे विकिपीडियाच्या माहितीद्वारे दिसून येते. मग आपल्याला काय करता येईल असं वाटतं? तर आपण विद्यार्थ्यांना गेम डेव्हलप करायला शिकवू शकतो. तर चला बघूया आपल्या प्रकल्पाची मुख्य उद्दिष्टे. सर्वप्रथम फर्स्ट वन आहे की वेगवेगळ्या गेम घटकाचा वापर करून एक व्हिडिओ गेम तयार करणे. दुसरा आहे की कोडिंग मधील व्हेरिएबल संकल्पना शिकणे आणि ती प्रोजेक्टमध्ये वापरणे. तर चला बघूया आपला गेम कशा प्रकारे कार्यान्वित करतो. सर्वप्रथम जेव्हा हिरव्या झेंड्यावर आपण क्लिक करतो तेव्हा डॉट स्प्राईट शहरात फिरायला लागतो आणि स्कोअर झिरो असतो आणि टायमर सुरू होतो. दुसरं की ज्यावेळेस स्पेस की दाबल्यावर सिग्नल अल्फाबेटला लागतो आणि स्कोअर हा एकने वाढतो. तिसरं की जर चाळीस सेकंदाच्या आत जर आपला स्कोअर हा पाच पेक्षा जास्त असेल तर you win असा बॅकड्रॉप येतो, अन्यथा you lose one. चला बघूया ॲबस्ट्रॅक्शन म्हणजे काय. तर ॲबस्ट्रॅक्शन हे प्रोजेक्ट सोपे करण्यास आणि समजण्यास मदत करते. तर सर्वप्रथम स्टेजवरती काय घडणार आहे, तर डॉट स्प्राईट हा स्टेजवरती फिरणार आहे. दुसरा आहे की तो सिग्नलला पाठवतो, टार्गेटचे स्थान जे आहे अल्फाबेट ते बदलत राहतात. चौथा आहे की प्रत्येक टार्गेटला सिग्नलनी हिट केल्यावरती आपला स्कोअर हा एकने वाढतो आणि जर चाळीस सेकंदामध्ये आपला स्कोअर जर पाच पेक्षा जास्त असेल तर आपण खेळ जिंकलो असा मेसेज येतो. यामध्ये आवश्यक असलेले स्प्राईट आणि बॅकड्रॉप कोणते, तर आपल्याला डॉट स्प्राईट लागतो, त्यानंतर सिग्नल स्प्राईट असो, सोबत अल्फाबेट असलेला स्प्राईट ए ए आणि ई पर्यंतचे कॉस्ट्युम, सोबतच बॅकड्रॉपच्या बाबतीत जर बोलायचं गेलं तर night city backdrop, play, win आणि लूज असे तीन प्रकारचे बॅकड्रॉप लागतात. चलूया आता आपण आपल्या प्रोजेक्ट बनवायला. तर सर्वप्रथम प्रोजेक्ट बनवण्यासाठी आपण आपल्या स्प्राईट निवडूया. तर सर्वप्रथम आपली स्प्राईट डॉट स्प्राईट आपण आपल्या लायब्ररीज मधून निवडूया.
त्यानंतर आपल्याला पुढील स्प्राईट सिग्नल म्हणून तयार करायचा आहे. यासाठी आपण वर्तुळ निवडायचा आहे. हा सिग्नल डॉट स्प्राईटच्या डोक्यावर असलेल्या सिग्नल सारख्या आकाराचा आणि सारख्या रंगाचा असायला हवे. त्यानंतर आपण त्याचे नाव सिग्नल असे ठेवायचे. चला आता आपण चला आता आपण आपले तिसरे स्प्राईट बनवूया, जे अक्षर आहेत, ज्यामध्ये वेगवेगळे अल्फाबेटचे कॉस्ट्युम आहेत. हे तयार करण्यासाठी आपण सर्वप्रथम लेटर स्प्राईट निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला ए ते ई पर्यंतची अक्षरे निवडायची आहे. त्यासाठी कॉस्ट्युम टॅब मध्ये जावे लागेल आणि कॉस्ट्युम टॅब मध्ये जाऊन लेटर कॉस्ट्युम कॅटेगरी निवडावं लागेल. तेथून आपण बी हे अक्षर निवडा आणि ही प्रक्रिया पुन्हा पुन्हा करून ए ते ई पर्यंतची अक्षरे निवडा. अशा प्रकारे आपला तिसरा स्प्राईट तयार होतो, अल्फाबेट कॉस्ट्युम्स असलेला लेटर स्प्राईट. आता आपण तीन स्प्राईट तयार केले आहे, dot, signal and letter with alphabet costume. चला आता आपण आपल्या प्रोजेक्टसाठी बॅकड्रॉप निवडूया. तर बॅकड्रॉप निवडण्यासाठी आपण डाव्या बाजूच्या एकदम कॉर्नरला जाऊया. तिथून आपण नाईट सिटी ह्या बॅकड्रॉप निवडूया. आता आपल्याला या बॅकड्रॉपच्या डुप्लिकेट तयार करावा लागेल. पहिला बॅकड्रॉप जो आहे तो गेम खेळत असताना लागेल. दुसरा बॅकड्रॉप आहे तो गेम लागणार आहे, त्यामुळे आपण त्याचे नाव पण बदलूया.
जिंकल्यानंतर.
तिसरी पार्श्वभूमी आपल्याला गेम हरल्यावरती लाग-, लागेल. जेव्हा आपण गेम जिंकतो तेव्हा स्क्रीनवर you win असा मेसेज दिसेल. हा, हा मेसेज मोठ्या अक्षरात आपण लिहूया. त्याचप्रमाणे जेव्हा आपण गेम हारतो तेव्हा you lose असा मेसेज बॅकड्रॉपवर दिसेल आणि तो लाल रंगात आणि मोठ्या अक्षरात असायला पाहिजे. अशाच प्रकारे आपण तीन वेगवेगळ्या बॅकड्रॉप्स तयार केलेले आहेत गेम खेळण्यासाठी, गेम जिंकल्यावर आणि गेम हरल्यावर. आता आपण आपल्या पहिल्या डॉट स्प्राईट साठी कोड लिहायला सुरुवात करू. हा स-, हा डॉट स्प्राईट फिरत आहे, त्यामुळे आपण साठी कोड लिहूया. जेव्हा हिरवा झेंड्यावर क्लिक केले जाईल तेव्हा हा स्प्राईट सिटी मध्ये फिरायला हवा. त्यासाठी when green flag हा क्लिक ब्लॉक निवडलेला आहे. त्यानंतर आपण मोशन द्यायचा आहे, त्यासाठी मूव्ह टेन स्टेप हा ब्लॉक घ्या. यानंतर हा स्प्राईट फिरत असताना कॉस्ट्युम बदलत अ, असं आपल्याला करायचे आहे. त्यासाठी नेक्स्ट कॉस्ट्युम हा ब्लॉक निवडा. त्यानंतर हा, अ, फिरताना थोडासा वेग देण्यासाठी वेट ब्लॉक वापरावा लागेल. त्या पॉईंट टू सेकंद प्रतीक्षा ठेवा. जर हा स्प्राईट, अ, एजला पोहोचत असेल तर पुन्हा परत येण्यासाठी बाउन्स होणं, त्यासाठी आपण if on age bounce हा ब्लॉक वापरा. हा ब्लॉक मोशन मध्ये उपलब्ध आहे. बाउन्स होताना स्प्राईट डावीकडून उजवीकडे योग्य प्रकारे फिरायला हवा. त्यासाठी सेट रोटेशन स्टाईल हा ब्लॉक वापरा. आपण जे कोड लिहिलेले आहे ते सगळे पुन्हा पुन्हा चालायला हवे. त्यासाठी फॉरेव्हर हा ब्लॉक वापरायचा आहे. तो कंट्रोल, अ, कंट्रोल विभागातून फॉरेव्हर ब्लॉक निवडा आणि आपण लिहिलेले सगळे कोड त्या फॉरेव्हर ब्लॉक मध्ये ठेवा. अशा रीतीने आपण आपल्या डॉट स्प्राईट साठी कोडिंग पूर्ण केलेली आहे. आपण आता सिग्नल स्प्राईट साठी कोड लिहायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इव्हेंट विभागात जाऊ. इव्हेंट मध्ये when space space key is a press हा ब्लॉक निवडायचा आहे. आपल्याला सिग्नल स्प्राईट हा डॉट स्प्राईट वर असलेल्या सिग्नल मधून पास होईल. त्यासाठी आपण मोशन विभागात जावे लागेल. मोशन मध्ये आपल्याला गो टू रॅन्डम पोझिशन हा ब्लॉक दिसतो. ते रॅन्डम पोझिशनच्या जागी आपण डॉट स्प्राईट निवडायचा आहे. यानंतर हा सिग्नल उभ्या व्हर्टिकल दिशेने हलेल. त्यासाठी change Y by six block वापरावा. ही प्रक्रिया पुन्हा पुन्हा घडणार आहे. त्यासाठी आपण कंट्रोल, विभागातून रिपीट हा ब्लॉक वापरायचा आहे. यामध्ये आपण ही क्रिया पन्नास वेळा रिपीट करणार आहोत. संपूर्ण कोड या रिपीट ब्लॉकमध्ये ठेवावा. चला आपण आता तपासून पाहूया की आपण जो कोड लिहिलेला आहे तो योग्य रीतीने चालतो का. जेव्हा स्पेस की दाबली जाते तेव्हा सिग्नल हा डॉट स्प्राईट मधून पास, तर हा व्यवस्थित प्रकारे काम करत. चला आता आपण आपली पुढील sprite letter with the alphabet साठी कोड लिहायला सुरुवात करूया. या स्प्राईटच्या पहिल्या सेक्शन मध्ये आपण अक्षर बदलण्याचा कोड लिहिणार आहोत. सर्वप्रथम आपण इव्हेंट सेक्शन मध्ये जाऊया. तिथे when green flag is click हा ब्लॉक निवडायचा आहे. त्यानंतर आपण लुक सेक्शन मध्ये जाऊया. लुक्स मध्ये स्विच कॉस्ट्युम टू हा ब्लॉक वापरणार आहे. आपल्याला ए ते ई या कॉस्ट्युम मध्ये बदल करायचा आहे. त्यासाठी आपण ऑपरेटर मध्ये जाऊया. ऑपरेटर मध्ये pick random one to ten हा ब्लॉक दिसेल. यामध्ये आपण दहाच्या जागी वन टू फाईव्ह लिहायचे आहे, कारण आपल्याकडे ए ते ई हे पाच कॉस्ट्युम आपल्याला बनवायचे आहे. त्यानंतर हे अक्षर आपली स्थिती पोझिशन बदलण्या बदलणार आहे. यासाठी आपण मोशन विभागात जाऊ. मोशन मध्ये सेट टू हा ब्लॉक वापरायचा आहे. एक ची व्हॅल्यू रॅन्डम असावी म्हणून आपण पुन्हा ऑपरेटर सेक्शन मध्ये पिक रॅन्डम ब्लॉक घेणार आहोत. ही random X value minus two hundred to plus two hundred दरम्यान असेल आणि जे अक्षर दिसत आहे त्याला थोडा वेळ थांबवायचे आहे. त्यासाठी आपण वेट फाईव्ह सेकंद हा ब्लॉक वापरणार आहोत. हे सगळे म्हणजे कॉस्ट्युम बदलणे, त्याची स्थिती बदलणे आणि थांबणे हे पुन्हा पुन्हा घडायला हवे. त्यासाठी आपण फॉरएव्हर ब्लॉक वापरणार आहोत आणि हे सगळे कोड त्या फॉरएव्हर ब्लॉक मध्ये ठेवणार आहोत. चला आता आपण तपासून पाहूया की आपण लिहिलेले कोड त्या स्प्राईटसाठी योग्य काम करत आहे की नाही. उदाहरणार्थ ई अक्षर दिसेल, पाच सेकंदानंतर ए वेगळ्या पोझिशनवर दिसेल, म्हणजे कोड योग्य प्रकारे काम करत आहे. चला आता आपण लेटर विथ अल्फाबेट या स्प्राईटसाठी कोडिंगचा दुसरा भाग लिहूया. या भागात जेव्हा आपण अक्षर सिग्नलला स्पर्श करतो तेव्हा स्कोर वाढवायचा आहे. सर्वप्रथम आपण इव्हेंट सेक्शन मध्ये जाऊ आणि तिथे when green flag click हा ब्लॉक निवडायचा आहे. कंट्रोल सेक्शन मध्ये जाऊन आपल्याला if then block वापरायचा आहे आणि आपली जर कंडिशन जर अक्षराचा आणि सिग्नलचा स्पर्श झाला त्यासाठी आपल्याला सेन्सिंग मध्ये जाऊन टचिंग सिग्नल हा ब्लॉक वापरायचा. जर लेटर आणि सिग्नलचा स्पर्श झाला तर त्यासाठी आपण नवीन स्कोर व्हेरिएबल बनवूया. त्यानंतर आपण change my change score by one block वापरूया आणि सोबतच स्टार्ट साऊंड बॉंग हा ब्लॉक सुद्धा आपण if then condition मध्ये ठेवूया. आपण आधी अक्षर बदलण्यासाठी आणि त्याची रॅन्डम पोझिशन सिलेक्ट होण्यासाठी जो काही कोड लिहिला आहे त्याचा डुप्लिकेट करायचा आहे आणि त्यातील वेट ब्लॉक आपल्याला नको आहे तो काढून टाकायचा आहे. कोड योग्य जागी ठेवा आणि if then च्या आत जो कोड आहे तो पुन्हा चालवायचा आहे. त्यासाठी आपण पुन्हा कंट्रोल सेक्शन मध्ये फॉरएव्हर ब्लॉक वापरू आणि हे सगळे कोड त्या फॉरएव्हर ब्लॉक मध्ये ठेवा. चला आता आपण आपल्या कोडिंगची चाचणी करूया. जेव्हा हिरव्या झेंड्यावर क्लिक केलं आणि अक्षर सिग्नलला स्पर्श करतं तेव्हा स्कोअर वाढतो. जर स्पर्श होत नसेल तर स्कोअर वाढणार नाही. तर आपला कोड यशस्वी रीतीने काम करत आहे. चला आता आपण लेटर विथ अल्फाबेट असलेल्या स्प्राईटच्या तिसऱ्या भागाचे कोडिंग सुरू करूया, ज्यामध्ये जर आपल्याला स्कोअर चाळीस सेकंदाच्या पाच पेक्षा जास्त असेल तर आपला बॅकड्रॉप बदलला जाईल. त्यासाठी सर्वप्रथम आपण इव्हेंटमध्ये जाऊया. इव्हेंटमध्ये when green flag click हा ब्लॉक निवडायचा आहे. त्यानंतर बॅकड्रॉप बॅकड्रॉप प्लेवर स्विच करायचा आहे. त्यासाठी स्विच बॅकड्रॉप टू प्ले वापरायचा आहे. यानंतर टायमर झिरोपासून रिसेट करायचा आहे. त्यासाठी आपण सेन्सिंगमध्ये जाऊया. सेन्सिंगमध्ये रिसेट टायमर हा ब्लॉक वापरायचा आहे. यानंतर आपल्याला if then block वापरायचा आहे. त्यासाठी आपण कंट्रोलमध्ये जाऊया. कंट्रोलमध्ये if then block आहे. या if then ब्लॉकमध्ये आपल्याला अशी अट घालायची आहे की जर चाळीस सेकंदाच्या आत आपला स्कोअर पाचपेक्षा जास्त असेल तर पुढे जायचे आहे. त्यासाठी आपण ऑपरेटरमध्ये जाऊया. ऑपरेटरमध्ये आपण तुलना क-, करायला ऑपरेटर वापरायचा आहे. या ऑपरेटरमध्ये आपण अशी अट देऊया की टायमर जर चाळीस सेकंदाच्या आत असेल तर यानंतर आपल्याला पुन्हा एक अट घालायची आहे की जर स्कोअर पाचपेक्षा जास्त असेल तर त्यासाठी आपण पुन्हा कंट्रोलमध्ये जाऊ, if then block वापरायचा आहे. पुन्हा ऑपरेटरमध्ये जाऊन if greater than operator निवडायचा आहे. या ऑपरेटरमध्ये आपण एक अशी अट घालायची आहे की score is greater than five. त्यासाठी आपण व्हेरिएबलमध्ये जाऊया. व्हेरिएबलमध्ये स्कोअर निवडायचा आहे. जर स्कोअर पाचपेक्षा जास्त असेल तर बॅकड्रॉप, बॅकड्रॉप ओनवाला स्विच करायचा आहे. त्यासाठी आपण स्विच बॅकड्रॉप टू ओन वापरणार आहे. त्यानंतर आपल्याला, आपल्याला लूप थांबवायचा आहे. त्यासाठी स्टॉप ब्लॉक वापरायचा आहे. जर स्कोअर पाचपेक्षा कमी असेल आणि चाळीस सेकंदापेक्षा जास्त झाला असेल तर बॅकड्रॉप लूजवर असावा. त्यासाठी आपण स्विच बॅकड्रॉप टू लूज वापरायचा आहे. पुन्हा कंट्रोलमध्ये जाऊन स्टॉप ऑल वापरायचा आहे. या पद्धतीने आपण कोडिंग तयार केले आहे. चला आता आपण कोडिंगचा चौथा भाग करूया. इव्हेंटमध्ये जाऊया. इव्हेंटमध्ये when green flag click block वापरायचा आहे. यानंतर व्हेरिएबलमध्ये जाऊन सेट स्कोअर टू झिरो वापरायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण हिरव्या झेंड्यावर क्लिक कराल तेव्हा स्कोअर सुरुवातीला झिरो असेल. आपण टायमर सेट केला आहे आणि तो स्क्रीनवर दिसेल. अशा प्रकारे आपण let's make a game तयार केला आहे. चला आपण केलेली कोडिंग आपल्या गेमसाठी कशा प्रकारे कार्य करते बघूया. सुरुवातीला स्कोअर झिरोवर आहे, टायमर सुरू झाला आहे. जेव्हा आपण स्पेस की दाबतो तेव्हा आपला सिग्नल हिट होतो. जर सिग्नल आपला अक्षराला हिट झाला तर आपला स्कोअर एकने वाढतो. जर चाळीस सेकंदाच्या आत आपले हिट्स पाचपेक्षा जास्त असेल तर आपला बॅकड्रॉप you on असा दिसतो, नाही तर तो you lose असा दिसतो. तर चला आपण बघूया आपल्या गेमच्या बाबतीत. आपला स्कोअर दोन पर्यंत पोहोचलेला आहे आणि आपला बॅकड्रॉप स्विच झाला आहे you lose. आणि पुढचा भाग आहे, आज आपण गेम तयार करताना ज्या संकल्पना शिकलो त्या आधारित प्रश्न मंजुषा. त्यामध्ये प्रश्न क्रमांक एक आहे, the set square to zero हा ब्लॉक जर आपण वापरला तर काय होईल? आपल्याकडे चार पर्याय आहेत, अ, ब, क, ड. यापैकी अचूक पर्याय शोधा. तर अचूक पर्याय आहे क, व्हेरिएबल स्कोअरचे मूल्य झिरो वर सुरू केले जाईल. नंतर दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. व्हेरिएबल स्कोअरचे सध्याचे मूल्य पाच आहे आणि दिलेल्या प्रोग्रामचे काय होईल? आप-, आपल्याला कंडिशनल स्टेटमेंटचा एक प्रोग्राम दिलेला आहे की ज्यामध्ये जर स्कोअर पंधरापेक्षा जास्त असेल तर ओन बॅकड्रॉप राहील, नाही तर लूज वन.
आपल्याकडे चार पर्याय आहेत, अ, ब, क, ड. यापैकी अचूक पर्याय आहेत पर्याय ब, स्टेजला पार्श्वभूमी असेल, तुम्ही हरलात. तर आज आपण सत्राच्या शेवटच्या भागाकडे आहोत. यामध्ये प्रश्न पहिला आहे की आज आपण काय केले? तर आज आपण एक व्हिडिओ गेम तयार केला की ज्यामध्ये वेगवेगळे घटक वापरले आपण स्क्रॅचमध्ये. दुसरा प्रश्न आहे की तुम्ही काय शिकलात? तर यामध्ये आपण वेगवेगळ्या loops, conditional statement, forever block, variables ह्या वेगवेगळ्या संकल्पना शिकलो. व्हिडिओ मालिकेच्या पुढील भागात आपण अंकगणित शिकण्यासाठी स्क्रॅचमध्ये कॅल्क्युलेटर बनवण्यासाठी कोडिंग करूया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओ मालिकेत आपण भेटूया.